ते डोळ्याचं जे ठेवलं होतं त्यासाठी कोण गेलं होतं का आपल्यातलं? पलीकडे BMC स्कूलमध्ये होतं ते मोतीबिंदू तपासणी वगैरे. तर म्हणतात पोलीस आणि आपण, तर माझं मत आहे सिनियर सिटीजन सगळे आपण लोक एकदा दातांचं जर आपलं शिबिर करायचं असेल ना, तर आपण ते पोलीस स्टेशनला वाटलं तर आयोजित करूया. म्हणजे ज्यांना ज्यांना आपले दातांचे काय प्रॉब्लेम आहेत, काय आहे ते दाखवू शकतात. आज मिटिंगचा अजेंडा असा आहे की आपण मागच्या वेळेला भेटलो होतो वाढदिवस साजरा करायला, त्या निमित्ताने तर आपल्या बऱ्याच काही गोष्टी ठरल्या होत्या. तर आपण म्हटलं एका एका गोष्टीला सुरुवात करूया. त्या सुरुवात आम्ही केली, म्हटलं आपण सुरुवात केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. त्यात मला जेवढं करता येऊ शकत होतं ते म्हटलं सुरुवात करूया. म्हणून मी एका NGOशी बोललो, कारण सिनियर सिटीजन हा प्रत्येकाचा आवडता विषय असतो. सिनियर सिटीजनची प्रत्येकजण त्या अवस्थेला जाणार असतो. त्या अवस्थेला गेल्यावरच लोकांना त्याच्या काही गोष्टी कळतात. आमच्याकडे बरीच काही कुटुंब येतात, म्हणजे आता विषय नाही काढत, म्हणजे पोलिसवाल्यांच्या घरचे पण प्रॉब्लेम तेच असतात जे आपल्या घरी प्रॉब्लेम असतात, कारण आपण सगळे माणसं असतो. त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्यातर्फे म्हणजे पोलीस स्टेशनतर्फे मी काही NGOंना रिक्वेस्ट करेल आणि आपल्याला ते व्हील चेअरचं आपली व्यवस्था करेल म्हणून. ॲक्च्युली तो कार्यक्रम 21 तारखेला करायचा होता, पण 21 तारीख रविवार आहे, आम्ही लोक बंदोबस्तात असेल, नारळवाडीला जो कार्यक्रम आहे त्यावेळेला तर आपल्याला जमणार नाही, म्हणून म्हटलं थोडं लवकर करूया. तर मी एकाला आव्हान केलं होतं, त्यांनी आपल्याला माझ्या रिक्वेस्टला हे करून लगेच त्यांनी आपल्याला सध्या आपल्याकडे 3 मंडळं रजिस्टर आहेत, म्हणजे माहिती आहे आपल्याला सिनियर सिटीजनची. तर तिन्ही मंडळांसाठी त्यांनी एक एक व्हीलचेअर आपल्याला दिलेली आहे, ते आमच्या ऑफिसला पोहोचलेली पण आहे. आम्ही म्हटलं कोण मीडिया बरोबर बोलून कार्यक्रम करणं बरोबर नाही, आपल्या पब्लिसिटीसाठी हा कार्यक्रम करायचा नाही. बेसिकली आपल्याला मदत करायची आहे, त्याचा लोकांना उपयोग व्हावा हा त्याचा हेतू आहे बेसिकली आपल्याला. तर त्यासाठी आपण हे सगळे एकत्र येण्याचं नियोजन आहे. ते अनुषंगाने काही तुमचे नवीन काही सुझाव असतील, कारण हे बघा पोलिसांचे आईज आणि इयर म्हणजे काय, एक आहे की जी लोक बाहेर रस्त्यावर 24 तास असतात, आपल्याला माहिती पुरवतात, त्यांना आम्ही आमच्या आईज आणि इयर म्हणतो. आम्ही सगळ्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. आम्हाला गल्लीबोळातली माहिती मिळवणं, त्यातलं लिगल काय इलिगल काय ते आमच्या कानापर्यंत येणं, यासाठी तुमचं फार मोठं योगदान असतं सिनियर सिटीजनचं. कारण तुम्हाला चांगलं काय आणि वाईट काय हे लगेच कळतं. नवीन पिढी काय असते त्यांना बघायला वेळ नसतो, चालतं चालता राहत आहे असं म्हणतात, निघून जातात पुढे. तर काही गोष्टी आपल्याला लिगॅलिटी इलिगॅलिटी सिनियर सिटीजनला खूप माहिती असतात की अरे हे ठीक नाही चाललं. जसं डॉक्युमेंटवरचे काही लोकांचा इश्यू होता की संध्याकाळी 7च्या दरम्यान त्या ब्रिजवरती काही महिला उभ्या राहतात, आमच्याकडे काही मंडळ आलं होतं, आम्ही ते बंद केलं. आता परत रोज आम्ही जाऊन कदाचित आमचे लोक बघू शकत नाही, पण परत चालू झालं असेल आम्हाला कळवलं तर आम्हाला परत कारवाई करता येते. असे वेगवेगळे इश्यू आहेत. नारेलवाडी कब्रस्तानचे काही इश्यू आहेत, गरजुले जातात, हे करतो.
तर तुम्ही लोक आम्हाला जर काय माहिती पुरवली तर आम्हाला त्याचा आपल्या एरियामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये त्याचा उपयोग होतो. त्यामुळे तुम्ही आमचे आईज आणि इयर असं म्हणण्यापेक्षा आपले जवळीक संबंध व्हावा हा माझा आवडता विषय सिनियर सिटीजन. मी तुम्हाला सांगतो, मी गाडी चालवताना सिनियर सिटीजन रस्ता क्रॉस करत असेल तर मी पहिला थांबतो. तर लहान मुलांची अवस्था आणि सिनियर सिटीजनमधली अवस्था मी कम्पेअर करतो. लहान मुलं रस्ता चालताना पडला ना त्याला 10 जण धावून जातात, सिनियर सिटीजनला मदतीसाठी फार कमी लोक जातात. बसमध्ये आपल्याकडे सिनियर सिटीजन, तर तुमच्याकडनं जर वेगवेगळे सूचना आल्या आपण काहीतरी नवीन वेगळे कार्यक्रम करू शकतो, ज्याचा आपल्याला सगळ्या भायखळाच्या नागरिकांना पण फायदा होईल. स्पेशली सिनियर सिटीजनसाठी असेल तर त्यांच्यासाठी पण उपक्रम राबवता येतील. आज जे आमच्याकडे डॉक्टर आले होते त्यांचं मी आता आमची बंदोबस्त चालू होईल बेसिकली. आता तुम्हाला माहिती आहे, आता राम उद्घाटन हे लोकांचे कार्यक्रम आहे, परत जरांगे पाटलांचे ती मुवमेंट आहे, त्यानंतर 26 जानेवारी आहे, त्यानंतर 27-28ला एक मोठा मुंबई फेस्टिवलचे कार्यक्रम ताडदेवला होता. आमचे लोक त्याच्या बंदोबस्ताला जातात. यूथ फेस्टिवलचा खूप मोठे लाखोनी तरुण एका कार्यक्रमात येतात महालक्ष्मी रेसकोर्सला, मुंबई फेस्टिवलच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत तो बंदोबस्त आहे. म्हणजे आम्हाला आता 20 पासून ते 26, 28पर्यंत कंटिन्यू बंदोबस्त आहे. जरांगे पाटील साहेबांनी त्यांचा प्रोग्राम कॅन्सल केला तर आमचे काही बंदोबस्त कमी होऊ शकतात, ते त्यांच्यावर आहे आणि सरकारवर आहे. आमचं काम आहे ते बंदोबस्त आहे, सुरक्षा पुरवणं ते आमचं काम राहणार आहे. तर त्यासाठी आपण सगळे एकत्र आलेले, आपल्याला आपले काय मत मांडायचे असेल तर आपण मांडू शकता, जेणेकरून आपल्याला त्याचा विचार करता येईल काही गोष्टींचा. जागेवर उभं राहून बोललं तरी चालेल, स्पीकरची आवश्यकता असेल तर आपण घेऊ शकता.
उपस्थित भायखळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय गोपाळे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, सर्वांची नावं पाठ नाही, पण शेख साहेबांचं नाव असं परवाच्या मीटिंगमध्ये आलं. आणि सर्वात ह्या आमच्या भायखळा पोलीस स्टेशन जे ज्याला हार्ट म्हणतो ते दोन मिल स्पेशल आमचे गायकवाड आणि झाडे साहेब आणि सर्व कर्मचारी वृंद, आणि या ठिकाणी विशेषतः जे वरिष्ठ नागरिक आणि विभागातील जे प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी जे जमलेत त्यांना देखील मी वंदन करतो. आणि ह्या ठिकाणी मला एक गोष्ट सांगावी लागेल, ही मुखस्तुती नाही, कारण मी मुखस्तुती करणाऱ्यापैकी नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, असं आपण संतांची वाणी सांगत असतो. साहेबांनी मला वाटतं 10 का 15 दिवसापूर्वी मला वाटतं त्या यशवंत आपले ओवाळ सर इथं बसलेले आहेत, त्यांच्याच वाढदिवसाच्या दिवशी साहेबांनी अनाऊन्स केलं की मी वरिष्ठ नागरिकांना नव्हे तर पीडितांना, दुःखित आणि पीडित याच्यात फरक आहे, आणि गरजवंताला मी चेअर्स देणार आहेत. कोणते ते नारळवाडीमधले आमचे कार्यकर्ते होते, ते आता ते काय दिसत नाही आहेत. त्यांच्या मागणीला होकार देऊन केवळ त्यांना एकट्यालाच देऊन जर त्यांनी तोंड बंद केलं असतं तरी चाललं असतं, बाबा तूच मागतोय जास्त तर तूच धर. परंतु तसं न करता त्यांनी त्यावेळेला आम्हाला संकल्प बोलून दाखवला की मला वरिष्ठ नागरिकांची मनापासून सेवा करायची आणि सेवा करण्याचं जे फलित आहे ते फलित काय असतं त्यांनी त्यांच्या आता छोट्याशा संभाषणातून सांगितलं. तर मी प्रथमतः संपूर्ण भायखळा पोलीस ठाण्याच्या आमच्या सर्व रहिवाशांच्या वतीने साहेबांचा आणि ह्या भायखळा पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी वर्ग, अंमलदार वर्ग, कर्मचारी वर्ग यांचं मनापासून मी आभार मानतो. आणि ह्या ठिकाणी मला एक साहेबांना सांगायचं आहे की साहेब, या अगोदर देखील आपण इथून PI म्हणून गेलात, साहेब आपल्याला राष्ट्रपती पारितोषिक देखील मिळाले. तर राष्ट्रपती पारितोषिक मिळत असणारा माणूस कोण असतो हे आम्हाला सांगण्याची काही गरज नाही आहे. म्हणजे तुमचा जो क्राईममधला जो अभ्यास आहे तो अत्यंत मायन्युटली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे एवढं मोठं पदक तुम्हाला भारत सरकारने बहाल केलं आहे. आणि ह्या ठिकाणी प्रश्न उरला की तुम्ही जे सांगितलं की आम्हाला तुमच्या असणाऱ्या ग्रीव्हन्सेस पाहिजेत, तुमच्या असणाऱ्या अडीअडचणी आम्हाला कळायला पाहिजेत, तुमच्या असणाऱ्या गोष्टीतून आम्हाला दोन गोष्टी शिकता येतील. तुम्ही खरोखर मोठे आहात की स्वतःची असणारी कमतरता तुम्ही ज्यावेळेला सर्वसामान्यांच्या जवळ बोलून दाखवता त्या ठिकाणी मला एक चांगलं वाक्य आठवते सायन्सचा विद्यार्थी असल्यामुळे की ज्या झाडाला फळं असतात ते झाड नेहमी झुकलेलं असतं आणि ज्या झाडाला फळं नसतात ते झाड नेहमी सरळ असतं. तुम्ही खरोखर आज ज्या पदावर आहात ह्या भायखळा विभागाचे तुम्ही राजे आहात, म्हणजे सरकारी कायदेशीरदृष्ट्या, परंतु तो राजा प्रजेकडे मागणी करतोय की आम्हाला तो आपल्यातल्या अडीअडचणी कळू द्यात, आमच्यातल्या कमतरता कळू द्यात, की जेणेकरून त्या कमतरतेवरती आम्ही सोल्युशन शोधू आणि त्या सोल्युशन अखेर शेवटी आपण म्हणतो ना खलनिग्रहानाय काय ते म्हणतात ना, पोलीस अखेर शेवटी मित्र, पोलिसा जनतेचा मित्र असतो. आणि तुम्ही जी मैत्रित्वाची भावना जी जोपासली, जोपासत राहणार आहात याच्या बाबतीत कुठलीही शंका नाही. आम्ही वारंवार वरिष्ठांच्या वतीने आणि कनिष्ठांच्या सर्व रहिवाशांच्या वतीने मी या ठिकाणी एक गोष्टीची आठवण करून देईल. 92 आणि 93ला मी 86 सालापासून ह्या प्रोसेसमध्ये आहे सर.
92 आणि 93ला जे त्यागी साहेब ज्यावेळेला CP होते दंगलमध्ये, रायट्समध्ये, आणि त्यावेळेला आपल्या भायखळा पोलीस ठाण्याला शांततेचा अवॉर्ड मिळालं होतं. आणि त्यावेळेला मला आठवतं, मी ते जपून ठेवलं आहे. मला त्या कर्फ्यूमध्ये भायखळा पोलीस ठाण्याने पास दिला होता की कुठे म्हणजे मदतीसाठी. तरी भायखळा पोलीस ठाणे म्हणजे आपण जर इतिहास काढला, माझ्यापेक्षा इतिहास तुम्हाला जास्त माहिती आहे, हे शांततेचं प्रतीक राहिलेलं आहे. आणि या प्रतीकाची खरं आयडॉल, खरं जर क्रेडिट पोलिसांना तर जातच जातं, परंतु या स्थानिक लोकांना सर जातं, याच्या जास्त जातं. हा मनाचा मोठेपणा साहेबांकडून वारंवार आपल्याला अनुभवायला मिळतोय. पण मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांना एक ग्वाही देईन की जोपर्यंत आम्ही आहोत, आता माझं पण आता हार्टची चेकअप चालली होती मशीनाला, आता जस्ट म्हणजे रक्त द्यायचं मी पळालो इकडे, तर हे जोपर्यंत तुमच्याकडे हे आहे, काय म्हणतात ना, समविचाराची लोकं आहेत आणि आमच्या विभागामध्ये कुठलंही गालबोट लागलं नाही पाहिजे भायखळ्याला, आणि उद्या आमची नांदी कुठेही गेली नाही पाहिजे, उलट आम्हाला शांतताप्रिय भायखळा म्हणून हे नाव सदोदित मिळावं. जेवढे जेवढे इथे वरिष्ठ येऊन गेले, जेवढे जेवढे अधिकारी येऊन गेले, त्यांना आम्ही प्रत्येक वेळेला अशीच ग्वाही दिलेली आहे. काही लोक याचा अर्थ वेगळा करतात. मी ह्या ठिकाणी सांगतो की तुम्ही जर एखादी जर सूचना साहेबांना केली तर त्यांना आमच्या खाजगी जीवनामध्ये आम्ही त्याला खबरी बोलतो, अरे हा झिरो पोलीस आहे, हे होतं साहेब, हे होतं. एखादी जर सूचना दिली साहेबांनी मला सांगितलं बा सर इथे तर असं असं होण्याची शक्यता आहे, याचा अर्थ तुम्ही सिव्हिल लाईफमधले एक पोलीस आहात, तुम्ही सिव्हिल लाईफमधले पोलीस आहात, एक नागरिक आहात आणि नागरिक भारत देशाचे आहात. केवळ तो ठेका फक्त ह्या फक्त खाकी वर्दीनेच घेतलेला नाही, तो ठेका केवळ असणाऱ्या काय त्याला म्हणतात मिलिटरीमधनी घेतलेला नाही, तो ठेका हा आपल्या सर्वांचा आहे. म्हणून आपल्याला हातात हात मिळून आणि मनातला जो संभ्रम आहे की मी पोलिसांना सांगितले त्यानंतर मला असे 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 विशेषण, असे असे उपासाने लोक बोलतील का, तर ते मनातलं काढून टाका, काही फरक पडत नाही. पण आपल्याला आपला विभाग, आपलं घर, तर मी नेहमी सांगतो ह्या खाकी वर्दीवरती आम्ही 24 तास शांत झोपतो, 24 तास शांत झोपतो. ही खाकी वर्दी जेव्हा आमच्यापासून दुरावली जाईल किंवा कुठल्या गोष्टीचा असहकार्याची भावना ज्यावेळी ही खाकी वर्दी निर्माण होईल, त्यांच्या मनामध्ये संदेह निर्माण होईल, समज गैरसमज निर्माण होतील, त्यावेळेला त्याचे जे रिॲक्शन आहेत, त्याचे जे पडसाद आहेत, ते पडसाद फार मोठे आपल्या व्यक्तिगत जीवनावरती होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. तरी साहेब मी बी ऑफ ऑफ, मी काय सर्वांचा प्रतिनिधी नाही आहे, परंतु मी बी ऑफ ऑफ भायखळाकरांच्या वतीने आणि मी एक भारताचा नागरिक या नात्याने आपणास आश्वासित करतो की आम्ही काही जरी झालं तरी विभागामध्ये कुठलीही अपप्रवृत्ती जन्माला येऊ घालणार नाही. जन्माला येत असेल आमच्या पद्धतीने आम्ही त्याच ठिकाणी तिचा बिमोड करण्याचा प्रयत्न करू. आम्हाला जर जमलं नाही कायदा हातात घेणं, तर काही लोक म्हणतील काल पोलीस स्टेशनला साहेबांनी सांगितलं सांगा, मग काहीतरी कायदा हातात घेणारे पण आमच्यातली अपप्रवृत्तीची लोकं आहेत. अशा वेळेला जे प्रशासन आहे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणं आपलं कर्तव्य आहे. माझ्या मते साहेबांचा फोन आणि संबंधित अधिकाऱ्यांचा फोन सर्वांकडे असेल आणि नसला तर साहेब नेहमी प्रत्येक मिटिंग ग्रुपवरती आहेत. तर सिनियर सिटीजनच्या तर मला हे सांगायचं आहे की आपण आपली कर्तव्य दक्षता, कारण आपण जसे त्यांच्यावर आपल्या निर्भर आहोत, आपली मुलंबाळं देखील आपल्यावर निर्भर आहेत, एवढी भावना ठेवून मी साहेबांचा पुन्हा एक वार आभार मानतो की आता व्हीलचेअर आणल्यात, उद्या व्हील स्ट्रेचर येईल, उद्या कदाचित साहेबांच्या माध्यमातून एखादी ॲम्ब्युलन्स देखील भायखळ्याला मिळेल. म्हणजे मिळणार नाही कारण ते सरकारी तर ती सगळी बंधनं आहेत, परंतु उद्या कदाचित कोणतरी NGOs वगैरे कोणतरी साहेबांच्या, कारण बघा जो देतो त्यालाच देव देतो आणि जो घेतो त्याच्याचकडून देव घेतो असं म्हणतो आपण. तसं तुमची जी देण्याची वृत्ती आहे, उद्या कोणतरी एखादा NGO म्हणेल की साहेब मी एखादी ॲम्ब्युलन्स देतो, साहेब एखादी मी तुम्हाला व्हील काय म्हणतात ना मेडिकल असणाऱ्या ज्या गोष्टी देतो, तर साहेबांनी हा जो मनाचा मोठेपणा दाखवला, कारण आमच्यामध्ये मानवजातीमध्ये एक वृत्ती आहे नाही बोलण्याची. नाही बोलला माणूस की त्याचं कर्तव्य संपलं. साहेब म्हटले ते मी येतो 8 वाजता, रात्री जातो 12 वाजता, 2 वाजेपर्यंत सकाळी उठलं की मला welcome call असतो, मी कशाला धडपडीत पडू आम्ही आणि कशाला बोलू, वरिष्ठ असेल सिनियर असेल मला काय करायचं आहे, इथे जी केस येईल मी घेईल, आपण त्याला कसा न्याय द्यायचा तो मी देईल. परंतु ही जी कर्तव्य भावना, ही ज्याच्या अंगी कर्तव्य भावनेची जी वृत्ती आहे ती साहेब आणि इतर सर्व अधिकाऱ्यांच्या अंगी मुरलेली आहे साहेबांमुळे. त्यांना आपण म्हणतो की वाण नाही तर गुण लागला, तसं साहेबांचा वाण नाही तर गुण त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना लाभो ही भगवंताचरणी प्रार्थना करून मी इथेच थांबतो. नमस्कार.
गायकवाड आले होते सांगायला की आपल्याकडे एक अलमदार नावाचे एक बिल्डर आहे, त्याची एक ॲम्ब्युलन्स असते, आपल्याला सीताफळवाडीत उभी असते, स्वस्तात येतात.
सीताफळवाडीत उभी असते
ते गायकवाडचा नंबर सगळ्यांकडे असेल अशी मी अपेक्षा करतो.
आणि पैसे नसतात.
नसेल ना तर मला पण फोन करू शकता. आपल्याकडे अशा लोकांकडनं मदत घ्यायची आहे ज्याचा कोणाचा 2 नंबरचा धंदा नाही, जो कॉर्पोरेट फील्डमधला आहे, NGO आहे, अशा लोकांकडे आपल्याला मदत घ्यायची आहे. 2 नंबरवाल्याला सांगितल्यावर किंवा राजकारण्याला आपल्याला सांगायचं नाही, राजकारणात आपल्याला पडायचं नाही, कारण ते आमचं हे नाही. राजकारण्याला सांगितलं पण लोकं देतील. राजकारण 2 नंबरचे धंदेवाले यांच्याकडनं आपल्याला मदत घ्यायची नाही. जे स्वयंसेवी संस्था आहे, NGO आहेत, ज्यांना मानवतेच्या भावनेतून मदत करायची अशाच लोकांकडून आपल्याला मदत घ्यायची. मदत नाही मिळाली तरी चालेल, पण देणाऱ्याने असं नाही म्हटलं पाहिजे की मी हे केलं. त्यांनी देणाऱ्याचे काहीतरी आपलं हे नसावं, मानवतेच्या भावनेने जो मदत करतील त्याचीच मदत आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे ही तुम्ही भावना मनात ठेवा. आपण काय एखाद्याला हक्काने सांगू शकतो हे पाहिजे, तो देईल आपल्याला, पण नको तसं आपल्याला करायचं नाही. ज्याची मनापासूनची इच्छा आहे, ज्याचे 2 नंबरचे धंदे नाही आहेत, अशा माणसाने केलेल्या मदतीचे आपल्याला फायदा असतो. कारण ज्याचे काही इलिगल धंदे आहेत त्याच्याकडे मदतीची अपेक्षा केली तर त्याची आपल्याकडे काय अपेक्षा असतात, त्या अपेक्षांचं डोकं आपल्या डोक्यावरती घ्यायचं नाही. म्हणून आपल्याला अशा लोकांची मदतीची अपेक्षा बिलकुल नको आहे. राजकारणाबद्दल मी काय बोलणार नाही, पण आपल्याला ती मदतीची आपण त्याच्याकडनं अपेक्षा करणार पण नाही. आपल्याला आपलं कर्तव्य निरपक्षपणे पार पाडायचं आहे, म्हणून आपल्याला कुठल्या राजकीय पक्षाची मदतीची अपेक्षा नको आहे आणि ती मी असेपर्यंत तरी घेणार नाही. म्हणजे आपल्या मानवतेच्या भावनात नाही. राजकीय पक्षांची ज्या ज्या वेळेला परिस्थितीनुसार जी गरज असते ती आपण करतो कामासाठी, पण सामाजिक कार्यामध्ये आपण मागू शकता, पण मी सरकारी नोकरी नात्याने मागू शकत नाही त्यांच्याकडे, आणि ते आपल्याला नको पण आहे. काही राजकीय बरेच काही विषय मागच्या वेळेला ओवळ साहेबांनी मांडले होते, त्यांनी पुढाकार घेतला तर आपण ते हळूहळू पुढे बोर्ड लावायचं, काय लावायचं, ते सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तर मॅडम, आता सिनियर सिटीजनच्या सेफ्टीविषयी आपण खूप काय बोललेलं आहे. सायबरचे फ्रॉड वाढत चाललेले आहे. ज्या ज्या कट्ट्यावरची लोकं आली तर बरं वाटेल मला. नारियलवाडी कट्ट्याचं कोण आलं तर एक एक माणूस.
आदरणीय भायखळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी आणि त्यांचे सर्व सल्लागार आणि ते सल्लागार ज्या वेळेला आणि संपूर्ण स्टाफ त्यांच्या पाठीशी उभा राहून या सगळ्या गोष्टी तंतोतंत पार पडतात, म्हणून आमच्या जनतेप्रमाणे त्या पोहोचतात. आता सध्या सिनियर सिटीजन हे संपूर्ण भारत देशामध्ये भारत सरकारने जाहीर केल्याप्रमाणे या देशामध्ये सिनियर सिटीजनला जेवढ्या जेवढ्या सुविधा देता येतील त्या सर्व सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, परंतु त्या पोहोचल्या जात नाही. कारण एवढा संपूर्ण भारत देशाचं प्रतिनिधित्व त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना करायचं आहे, तर ते सगळ्यापर्यंत त्यांना पोहोचता येत नाही. म्हणून त्यांनी भारत सरकारने प्रत्येक विभागातल्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधून, त्यांच्या वरिष्ठांशी संपर्क साधून त्यांच्या वतीनं त्या विभागामध्ये ज्येष्ठ नागरिक संघटना कुठे कुठे अस्तित्वात आहे, कुठे कुठे काम करतात हे प्रत्येक पोलीस स्टेशनला ते माहीत असतं. म्हणून माझं माझगाव ताडवाडीतून आम्ही आलो आहोत. माझगाव ताडवाडीतल्या ज्येष्ठ नागरिक संघटनेचं नाव आहे ज्येष्ठ नागरिक संघटना परिवार संघ असं आहे. ज्येष्ठ नागरिक परिवार संघ ही संघटना 14 साली रजिस्टर झालेली आहे. 9 वर्षे पूर्ण झालेले आहेत. 10व्या वर्षामध्ये पदार्पण केले आणि या माध्यमातून आम्ही आत्तापर्यंत ज्येष्ठांसाठी जे जे काही सहकार्याचा हात देता आला तेवढा दिलेला आहे. जो देता आला ना तिथपर्यंत आम्ही पोहोचलो नाही. परंतु आज जर प्रत्येक पोलीस स्टेशनला हा आदेश असेल की प्रत्येक विभागातल्या लोकांना संपूर्ण मुंबईमध्ये आणि संपूर्ण भारत देशामध्ये ज्या ज्या काही माध्यमातून सुविधा ज्येष्ठ नागरिकांना पुरवता येतील त्या पुरवण्याचा प्रयत्न करावा. पण त्या भायखळा किंवा ज्या ज्या ठिकाणी पोलीस स्टेशन आहेत ज्या ज्या विभागातील तिथपर्यंत भारत सरकारने पोहोचावं आणि संपूर्ण देशातील ज्येष्ठांच्या संघटना नवीन तयार कराव्या आणि त्यांना सुविधा पुरवून त्यांच्या मार्फत ही सेवा कशी करता येईल आणि ही सेवा करता करता त्या ज्येष्ठांच्या आशीर्वाद, शुभेच्छा पोलीस स्टेशनमध्ये काम करणारे सर्व वरिष्ठ आणि त्यांच्या सहकारी यांना आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही आमची तरी खात्री आहे. माझी म्हणण्यापेक्षा आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिक संघटना जिथं जिथं आहेत त्या सर्व ज्येष्ठ नागरिक संघटनेची खात्री आहे, आम्ही सारे लोक तुमच्या पाठीशी उभे राहूच, यात काही शंका नाही. मागे इथे वरिष्ठ मगदूम साहेब होते आणि मगदूम साहेबांनी सांगितलं, ज्येष्ठ नागरिकांनी आमच्यापर्यंत यायचं नाही, ज्येष्ठ नागरिकांनी आमच्यापर्यंत यायचं नाही, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. जेव्हा जेव्हा मदत लागेल त्यावेळेला तुम्हाला म्हणजे आम्हाला कळवा, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. किंवा ज्या वेळेला आमच्याकडे काही ज्येष्ठ नागरिकांसाठी आदेश आले असतील ते आदेश घेऊन काय आदेश आले सांगण्यासाठी तुम्हाला आम्ही बोलवणार नाही, तो आदेश आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये येऊन तो सांगणार आहोत. अशा पद्धतीची त्यावेळची त्यांची आम्हाला सांगणं होतं. त्यांनी काही गोष्टी नक्कीच केल्या होत्या आणि मला वाटतं इथंच ते रिटायर झाले आणि फार चांगले होते. आणि आत्ता देखील सिनियर इथे भायखळा पोलीस स्टेशन अनेक येऊन गेले, चांगलं काम करून गेले, त्यांचं वाखाणण्यासारखं काम होतं आणि त्यांनी केलेलं आहे, हे कधी विसरता येणार नाही. म्हणून ज्येष्ठ नागरिकांना ज्या आता सुविधा त्यांनी मागवलेल्या आहेत, पण मी म्हणतो या सुविधांना आता सुरुवात केलेली आहे. अनेक सुविधा ज्येष्ठ नागरिकांना पुरवण्यासारख्या आहेत आणि त्या भारत सरकारने त्या आधीच जाहीर केलेल्या आहेत, पण तिथपर्यंत त्या पोहोचत नाही. तर त्या कशा पोचतील या दृष्टिकोनातून आमचे सिनियर आणि त्यांचे सहकारी या साऱ्या लोकांनी प्रयत्न केले तर ते गैर होणार नाही, तर त्या अनाठायी होणार नाही. तर यासाठी आमच्या ज्येष्ठांच्या ज्या ज्या काय तुम्हाला मदत लागेल, ज्या ज्या कामासाठी मदत लागेल, त्यावेळेला आमच्या कार्यकारी मंडळांना, आमच्या सभासदांना शक्य होईल तेवढी आम्ही तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही आम्हाला अवश्य बोलवा, सगळ्या कामकाजामध्ये आम्ही सहकार्य करू. इतकं बोलून आता बसलेल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकच्या वतीनं, माझगाव ताडवडीतल्या ह्या ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं आम्ही हे काम अशा पद्धतीने लोकांना जवळ करून सांगण्याचे जे प्रयत्न आहेत ते तुमचे सदोदित चांगले फळाला फळ येईल त्याला आणि आम्ही तुमच्यावर सतत राहू अशी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
सर्वांना नमस्कार. भायखळा पोलीस स्टेशनला ठाणे अंमलदार म्हणून काम करताना एक आम्हाला म्हणजे सध्या एक जाणवत आहे की बरेचसे ज्येष्ठ नागरिक पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन येतात की टॅक्सीमध्ये आमचं सामान राहिलं किंवा टॅक्सीमध्ये मोबाईल किंवा पाकिट राहिलं. जनरली काय होतं, ज्येष्ठ नागरिक टॅक्सीमध्ये बसतात आणि लोकेशन आल्याच्या नंतर घाईगडबडीने उतरून घेतात, टॅक्सी निघून जाते, कुठल्या प्रकारचा टॅक्सी नंबर नसतो, काय नसतो आणि पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर तक्रार देतात. जनरली बिल नसतं, काय नसतं. तर होता होईल तेवढं जर टॅक्सीने गेले तर एक आपल्याकडे जर पेन असेल तर कधी पण टॅक्सीचा एक नंबर नाही म्हणून नोट करून ठेवा आणि जरी नाही ठेवला तर उतरण्याच्या अगोदर आपलं पहिलं खात्री करा की आपल्याकडे मोबाईल आहे, आपलं सामान आपण जे ठेवलेलं आहे ते आपण घेतलं किंवा नाही. बऱ्याचशा कंप्लेंट अशा आजकाल येत आहेत, म्हणून एक काळजी म्हणून टॅक्सीचा प्रवास करताना ह्या गोष्टी म्हणजे करण्याचा प्रयत्न करा. बस एवढंच आपल्याला सांगायचं होतं. धन्यवाद.
बोलायचं अजून? आपण हा कार्यक्रम एक फॉर्मॅलिटी म्हणून करत आहे. आपल्याला याच्यात पब्लिसिटी, स्टंट किंवा बिलकुल काय नव्हतं. आम्ही जे तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ते द्यायचं होतं. हे आमच्याकडे बरीच लोकं येत असतात, ते लोकांना काही लोकांना मदतीची इच्छा असते, पण त्या ठिकाणापर्यंत ती मदत गेली पाहिजे असं त्यांचं हे असतं. त्या लोकांना पण पुढे यायची इच्छा नसते, असे पण लोक असतात ज्यांना पब्लिसिटी पाहिजे असतात ते ध्यान कार्यक्रम घेऊन करतात.
अशी पण काही लोकांना त्यांना फक्त आपल्या ज्यांना गरज आहे ना, गरजवंतांना आपण उपयोगी पडलं तर त्याचं एक मनाला समाधान लागतं. त्या समाधानाची किंमत पैशामध्ये कशामध्ये मोजली जात नाही. म्हणून म्हटलं की आम्ही जिथं जिथं असतो, जिथं वेळ देता येतो तिथं आम्ही देतो. त्यासाठी शासनाच्या आदेशाची गरज नसते. आम्ही माणूस या नात्याने जाऊन बऱ्याच वेळा मदत करतो. शासन आदेश देतं त्याचं पालन करावंच लागतं आपल्याला. पण बऱ्याच गोष्टीला आपण सुमोटो जर काही घेतलं तर बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. त्याचाच हा एक भाग आहे. शासकीय आदेश येतात आणि एक त्याच्यात जातात आपण म्हणतो, तशातला भाग नाही. आपल्या मनातनं काम करायची इच्छा असेल तर बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. आता वाळसाहेबांनी बघितलं, मागच्या वेळेला आम्ही 5 तास स्टेडियममध्ये लहान मुलांसाठी देऊ शकतो. बिझी आवर असून सुद्धा त्या दिवशी आपल्याकडे शिवसेनेचे जजमेंट असताना पण देऊ शकता. मुलांना एक आनंद मिळतो. आता आपल्या शाळेच्या एका कार्यक्रमासाठी मी गेलो होतो. मी फर्स्ट टाइम 5 तास ड्युटीवर असताना माझी हद्द सोडून दुसरीकडे होतो. म्हणजे मी तर चार्ज घेतल्यापासून असं कधीच घडलं नाही की मी हद्द सोडून 5-5 तास, म्हणजे वरिष्ठ कार्यालयात मिटिंग असेल तर बाहेर जात नाही कधी, हद्द सोडून पर्सनल कामासाठी सुद्धा जात नाही, असं आहे. तर आपण हा कार्यक्रम जे आहे, माझी नारायणवाडी जे आहे सिनियर सिटीजन कट्टेवाल्यांनी यावं, आपण त्यांना सुरुवातीला द्यावा, स्वीकार करण्यासाठी यावं. नारायणवाडी लोकांचे आहे ना, जे आपण आपले मंडळी आहे सगळे आजूबाजूला आपण उभे राहू, एक फोटो काढून घेऊया. ते आपल्यासाठी फोटो आहे, आपल्या काही पेपरला द्यायचं नाही. मुंबई पोलीसच्या वेबसाईटला तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता. गोपाळे साहेबांचं काम नाही, मुंबई पोलिसांचं काम आहे असं समजून तुम्ही ट्विटरला, फेसबुकला इंडिव्हिज्युअली आपल्याला कुणाला क्रेडिट नाही घ्यायचं. एक मुंबई पोलीस या नात्याने आपण ही सेवा करत आहे. एखाद्या चालायला अडचण होती, अडचण अशा लोकांना उपयोगासाठी आहे ते सगळं.
या ना हो या. अरे आ जाओ, आप भी लवलेन वाले आ जाओ. लवलेंचं तर म्हटलं लवलेंचं मिळणार आहे आणि साहेबांनी अनाऊन्स केलं. म्हणजे हे म्हणतात ना, हा काय म्हणतात, आपला दुग्ध शर्करेचा योग होता. तर पुन्हा एक वार आमच्या विशेष करून लवलेकरांच्या वतीने भायखळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस सर्वांचे आभार. चला आता.